हॅलो, नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, इकडे पाऊस चालू आहे आणि या पावसाने खूप कंटाळा आणला. यावर्षी खूप पाऊस पडला. पाऊस उघडायचं नावच घेत नाही. कसं आवरायचं नवरात्रीचं? तर हे बघा, आमच्या गॅलरीमध्ये पूर्ण पावसाचं पाणी आलं आणि हे बघा किती आभाळ आणि पाणी आहे. नंतर 10-11ला थोडं पाऊस उघडला. हे बघा, इथं माझा गुरुवार होता, तर इथं मी साबुदाण्याची खिचडी बनवली. छान अशी खिचडी झाली माझी तयार.
या साबुदाण्याची खिचडी खायला.
आणि मी फराळाचं केलं. नंतर भांडे काढले मी घासायला, नवरात्राची साफसफाई. तर हे बघा, एवढे मोठे भांडे. नंतर दुपारून पाऊस उघडला होता, छान ऊन पडलं. मग मी बेडशीट वगैरे कपडे धुवून काढले, मोठ्या गादीपाटाच्या कवर वगैरे, आणि मी भांडे घासून स्वच्छ केले. खूप सारे डबे वगैरे काढले मी सज्जावरले. हे बघा, इथं वाळू घातले मी डबे वगैरे, पितळचे तांब्याचे भांडे, अशा कुरड्या वगैरे पापड्या वगैरे वाळू घातल्या डाळी. आणि नंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी. इथं मी करटुल्याची भाजी केली होती. छान अशी करटुल्याची भाजी मी मसाला वगैरे काढून घेतला आणि करटुल्याची भाजी केली. तर मी तेल थोडंच टाकते, जास्त तेल नाही खात आम्ही. रोजच्या भाजीला थोडंच तेल खातो. इथं मसाले वगैरे टाकून घेतले, लाल तिखट, हळद वगैरे मसाला टाकून घेतला. छान परतू दिलं आणि ते करटुले टाकून घेतले. छान असे परतून घेतल्यावर मी तुरीच्या डाळीमध्ये करणार होते मी करटुल्याची भाजी. छान अशी तुरीची डाळ टाकून घेतली, अंगापुरता रस्सा केला. आणि इथे पोळ्या केल्या मी नंतर. छान अशा पोळ्या करून घेतल्या. इकडे भाजी पण शिजत होती माझी. एकीकडे पोळ्या चालू होत्या, एकीकडे भाजी चालू होती. आणि नंतर जेवायला वाढून घेतलं. प्लीज माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला लाईक आणि सबस्क्राईब करा.